नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण चालू घडामोडींची जी सिरीज आहे तर ती पाहत आहोत. राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल, combine पूर्व परीक्षा आणि combine गट ब आणि गट क आणि या वर्षात होणाऱ्या सगळ्या पुढच्या परीक्षांसाठी उपयुक्त अशी ही सिरीज जी आहे तर ती आपण सुरू केलेली आहे आणि याच्यामध्ये आपण 7 भाग बघितलेले आहेत. पुढचा भाग आहे 8वा भाग. ठीक आहे, स्टार्ट करूया. पुस्तकं आहेत आणि पुस्तकांचे लेखक आहेत. पक्षी उन्हाचा 7 विद्यापीठांच्या आवारात हे पुस्तक कोणाचं आहे? तर हे पुस्तक आहे राजन हर्षे यांचं हे पुस्तक आहे, राजन हर्षे. त्यानंतर पुढचं आहे निलाऊ कुडीचा सिंहांगल किंवा चंद्रप्रकाश प्यायलेला सिंह, चंद्रप्रकाश प्यायलेला सिंह असं त्या निलाऊ कुडीचा सिंहांगल त्याचा अर्थ आहे. तर ते पुस्तक जे आहे तर ते एस सोमनाथ आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. मला एक सांगायचं की ते DRDOचे अध्यक्ष आहेत का इस्रोचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. तर त्यांचं ते आत्मचरित्र आहे चंद्रप्रकाश प्यायलेला सिंह किंवा निलाऊ कुडीचा सिंहांगल. सिंहांगलमध्ये आहे सिंह, तर त्यामुळे ते लक्षात राहील. पुढचं आहे Irfan a life in movies हे पुस्तक कोणाचं आहे? शुभ्रा गुप्ता यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. पुढचं आहे breaking the mould, saving capitalism from the capitalist आणि I do what I do अशी 3 पुस्तकं आहेत ही. आणि ही तिन्ही पुस्तकं कोणाची आहेत? रघुराम राजन जे आहेत, जे आपले माजी गव्हर्नर राहिलेले आहेत RBIचे, तर त्यांची पुस्तकं आहेत breaking the mould, saving capitalism from the capitalist. अतिशय म्हणजे खूप चांगला अर्थ आहे या पुस्तकाचा बघा. आणि I do what I do असे ही 3 पुस्तकं आहेत रघुराम राजन यांची. त्यानंतर पुढच्या 2 परिषदा आहेत, तर ह्या दोन्ही परिषदा समान नावाच्या आहेत, तर त्यामुळे समान एकाच ठिकाणी मी घेतलंय, तर ते लक्षात ठेवायचं. कृत्रिम बुद्धिमत्तेवरील जागतिक परिषद जी आहे तर ती कृत्रिम बुद्धिमत्तेवरची जागतिक परिषद नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. आणि अशीच कृत्रिम बुद्धिमत्ता सुरक्षा परिषद जी आहे तर ही सुरक्षा परिषद कुठे पार पडलेली आहे? तर UK या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि ही पहिलीच जागतिक परिषद होती कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणतो, AI, त्याच्यावरची सुरक्षा परिषद आहे जी की UK या ठिकाणी पार पडलेली आहे आणि ही पहिली जागतिक परिषद आहे. आणि याचं प्रतिनिधित्व जे आहे भारताचं, तर या परिषदेमध्ये राजीव चंद्रशेखर यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. पुढची आहे 27वी जागतिक गुंतवणूक परिषद नवी दिल्ली या ठिकाणी झालेली आहे. इथे तुम्हाला क्रमांक जो आहे हा क्रमांक महत्त्वाचा आहे. आणखीन एक G20च्या बऱ्याच साऱ्या ज्या परिषदा आहेत या G20च्या खूप साऱ्या परिषदा झालेल्या आहेत, कारण याचं काय म्हणतोय आपण अध्यक्षपद जे आहे तर ते भारताकडे होतं आणि खूप साऱ्या परिषदा त्याच्या झालेल्या होत्या. त्यामुळे त्याच्यातल्या किती परिषदा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत तर तेवढं तुम्ही अभ्यास करताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपण कुठली परिषद पाठ करत आहोत, कुठली परिषद आपण वाचत आहोत, तर हे एक नीट लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे जागतिक आरोग्य परिषद. तर ही जागतिक आरोग्य परिषद जी आहे तर ती बर्लिन जर्मनी या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि ज्या केंद्रीय कल्याण राज्यमंत्री आहेत, कुटुंब कल्याण राज्यमंत्री आहेत, तर त्यांचं नाव आहे भारती पवार. तर त्यांनी आपल्या या परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे किंवा त्या त्या बैठकीला हजर राहिलेले आहेत, त्या परिषदेला हजर राहिलेले आहेत. जागतिक आरोग्य परिषद बर्लिन जर्मनी, भारती पवार. पुढचं आहे IEA ची गंभीर खनिजे व स्वच्छ ऊर्जा परिषद. तर ही IEA ची गंभीर खनिजे, I hope की तुम्हाला दिसतीये स्क्रीन, गंभीर खनिजे व स्वच्छ ऊर्जा परिषद जी आहे तर ती पहिली आहे ती, त्यामुळे लक्षात ठेवायचं, ती पॅरिस फ्रान्स या ठिकाणी पार पडलेली आहे. IEA ची गंभीर खनिजे व स्वच्छ ऊर्जा परिषद फर्स्ट आहे पॅरिस फ्रान्सला. स्वच्छ म्हटलं तर लक्षात ठेवा भारत कधी येणार नाही तिथे, येणार पण अजून त्याला वेळ लागेल. सो लक्षात ठेवायचं, पॅरिस फ्रान्सला ती परिषद जी आहे तर ती झालेली आहे. पुढचं आहे तुमचं कृषी विज्ञान काँग्रेस. तर ही कृषी विज्ञान काँग्रेसची परिषद जी आहे तर ती कोची केरळ या ठिकाणी, मला वाटतं तुम्हाला दिसत नाही या बाजूचं ना, हां, सो कोची केरळ या ठिकाणी ती पार पडलेली होती. त्यानंतर या परिषदेला कोणी हजेरी लावलेली आहे किंवा भारताचं प्रतिनिधी कोण आहे या परिषदेला, तर पुरुषोत्तम रुपाला आहेत, केंद्रीय दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री जे आहेत तर त्यांनी या कृषी विज्ञान काँग्रेसला हजेरी लावलेली आहे. त्यानंतर आहे पुढचं 49वी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद. तर ही पोलीस विज्ञान परिषद जी आहे तर ती उत्तराखंडला झालेली आहे, डेहराडून या ठिकाणी उत्तराखंडला ती पार पडलेली आहे. पुढचं आहे आंतरराष्ट्रीय वकिलांची परिषद नवी दिल्ली या ठिकाणी भरली. शेतकरी हक्कांवरचा पहिला जागतिक परिसंवाद जो आहे हा पहिला जागतिक परिसंवाद शेतकरी हक्कांवरचा नवी दिल्ली या ठिकाणी पार पडला. पहिली किसान क्रेडिट कार्ड परिषद जी आहे तर ती मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी पार पडली. आणि मगाशीच आपण बघितलं पुरुषोत्तम रुपाला काय आहेत ते केंद्रीय दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत, ते कृषी मंत्री आहेत. सो त्यांनी त्या परिषदेला हजेरी लावलेली आहे. पुढचं आहे one sun one world one grid परिषद कुठे पार पडली, तर नवी दिल्लीला पार पडलेली आहे. आणि पॉवर फायनान्स जे आहे कॉर्पोरेशन, महारत्न कंपनी आहे, तर त्यांच्याद्वारे या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर पारंपरिक औषधांवरची जागतिक परिषद जी आहे तर ती गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडली. हरित हायड्रोजनच्या संदर्भात असलेली इंटरनॅशनल परिषद जी आहे, हरित हायड्रोजन इंटरनॅशनल परिषद जी आहे तर ती नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलेली आहे. पुढचं आहे जागतिक क्षयरोग परिषद. तर ही जागतिक क्षयरोग परिषद जी आहे तर ती वाराणसी UP या ठिकाणी पार पडली. आपलं क्षयरोगाचं म्हणजे TBचं निर्मूलनाचं टार्गेट किती आहे, 2025 पर्यंत आपल्याला क्षयरोगाचं निर्मूलन करायचं आहे. त्यानंतर जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र जे आहे तर ते सर्वेद महामंदिर आहे वाराणसी UP इथलं. त्यानंतर पद्मपाणी पुरस्कार आहे, कोणाला मिळाला, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार जावेद अख्तर यांना मिळालेला आहे. परत एकदा मी शॉर्टमध्ये जितक्या महत्त्वाच्या आहेत त्या सांगते बघा. एक तर कृषी विज्ञान काँग्रेस आहे कोची केरळला झालेली. त्यानंतर पहिली किसान कार्ड परिषद जी आहे तर ती मुंबई महाराष्ट्राला झालेली होती, किसान क्रेडिट कार्ड. पुढचं पारंपरिक औषधं गांधीनगर, हरित हायड्रोजन नवी दिल्ली, हरित हायड्रोजन नवी दिल्ली. जागतिक क्षयरोग परिषद कुठे? वाराणसीला झालेली आहे, युपीला. त्यानंतर जागतिक आरोग्य परिषद बर्लिन जर्मनी, जागतिक गुंतवणूक परिषद नवी दिल्ली आणि कृत्रिम बुद्धिमत्तेची जी पहिली झालेली आहे सुरक्षा परिषद ती लक्षात ठेवायची आहे, युकेला पार पडलेली आहे आणि राजीव चंद्रशेखर यांनी ती अटेंड केलेली आहे भारताच्या तर्फे. जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र जे आहे तर ते आहे सर्वेद महामंदिर. कुठे आहे ते? सर्वेद महामंदिर आहे. कुठे आहे ते? तर ते आहे वाराणसी युपीला. ते कुठे आहे? वाराणसी युपीला आहे ते. एकाच वेळी त्या ठिकाणी 20,000 भाविक जे आहेत हे 20,000 भाविक एकाच ठिकाणी तिथं ध्यानाला बसू शकतात. इतकं मोठं मंदिर जे आहे, इतकं मोठं मंदिर म्हणा किंवा ध्यान केंद्र जे आहे, ध्यान केंद्र वाराणसी युपीला बांधलेलं आहे, स्वर्वेद महामंदिर. त्यानंतर पुढचं बघा, व्हिएतनामला रवींद्रनाथ टागोर आणि महात्मा गांधीजी यांचा पुतळा उभारलेला आहे. कुठे? तर व्हिएतनाम, रवींद्रनाथ टागोर आणि महात्मा गांधीजी लक्षात ठेवायचं आहे दोघांचे पण पुतळे. पुढचं आहे वॉर अगेन्स्ट वेस्ट. तर ही चळवळ म्हणा, तर ही चळवळ कुठे उभारण्यात आलेली होती? तर जम्मू काश्मीर या ठिकाणी ही चळवळ जी आहे ही चळवळ उभारण्यात आलेली होती. आणि त्या वॉर अगेन्स्ट वेस्टचे सदिच्छा दूत कोण आहेत? तर कॅप्टन बाना सिंग जे आहेत, हे कॅप्टन बाना सिंग या चळवळीचे काय आहेत? तर ह्या चळवळीचे ते सदिच्छा दूत आहेत कॅप्टन बाना सिंग. ग्रामीण भाग असतील जम्मू काश्मीरमधले, तर तिथले जेवढे काही ग्रामीण भाग आहेत तर त्या सगळ्या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छता आणि स्वच्छतेविषयक जास्तीत जास्त जागृती पसरवण्याचं काम जे आहे तर या मोहिमेद्वारे त्यांनी केलेलं आहे आणि त्याचे सदिच्छा दूत आहेत कॅप्टन बाना सिंग. पुढचा आहे संत तिरुवल्लुवर, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तामिळ संत आहेत ते प्रसिद्ध. तर त्यांचा पुतळा जो आहे तर तो फ्रान्स सेर्गी या ठिकाणी तो उभारलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे, संत तिरुवल्लुवर यांचा पुतळा फ्रान्स सेर्गी. त्यानंतर पंकज त्रिपाठी आहेत. कस्तुरी कॉटन नावाचा एक भारताचा उपक्रम आहे, जो की कस्तुरी कॉटन नावाचा हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाचे प्रसारदूत कोण आहेत? तर पंकज त्रिपाठी आहेत. कस्तुरी कॉटन, कस्तुरी कॉटन, पंकज त्रिपाठी असं लक्षात ठेवा. आणि पंकज त्रिपाठी आणखीन कुठे नाव महत्वाचं आहे ते पण सांगायचं आहे. मला वाटते इलेक्शन कमिशन आहे की खेळांच्या संदर्भात आहे की कशाच्या संदर्भात आहे तर ते सांगायचं आहे. पुढचं आहे हे एक महत्वाचं म्हणजे पर्यटन स्थळ जे होणार आहे पुढचं चांगलं, तर आपण सगळ्यांनी चीनचा ग्लास स्कायवॉक जो आहे तो बघितलेला आहे सगळ्यांनी.
असा बघितला नसेल तर आपण इन्स्टाच्या रीलवरती, यूट्यूबच्या रीलवर भरपूर वेळा बघितलेला आहे. तर तशा पद्धतीचाच ग्लास स्कायवॉक जो आहे तर तो लोणावळ्याला टायगर पॉईंट आणि लायन्स पॉईंट जो आहे तर तिथे बांधला जाणार आहे. पुणे PMRDA जे आहे तर त्या पुणे PMRDA कडून लोणावळ्याला टायगर पॉईंट आणि लायन्स पॉईंटला तो ग्लास स्कायवॉक जो आहे तर तो बांधला जाणार आहे. पुढचा आहे voice of the customer. Acko नावाची एक विमा कंपनी आहे, तर त्या ॲको नावाच्या विमा कंपनीने आर माधवन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर आर माधवन यांना व्हॉइस ऑफ the customer बनवलेलं आहे. पुढचं आहे इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल. तर हे इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल जे आहे तर ते हरियाणा फरीदाबाद या ठिकाणी हे फेस्टिवल जे आहे तर त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पुढचं आहे इंडिया 2024 जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्ली आयोजन, म्हणजे 5G आणि 6G तंत्रज्ञान जे आता 5G आलेलं आहे, लवकरच 6G येईल आपल्या समोर सगळ्यांसमोर. सो त्याच्या प्रगतीसाठी म्हणून ही जी परिषद आहे तर ह्या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं, ते एक लक्षात ठेवायचं. आता ही जी जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्ली जी आहे तर हिचं काय म्हणतो आपण हेडक्वार्टर कुठे आहे, तर हिचं हेडक्वार्टर जिनिव्हा स्वित्झर्लंडला हिचं हेडक्वार्टर आहे. जागतिक दूरसंचार मानकीकरण ही जी संस्था आहे, मानकं प्रदान करणारी, इंडिकेटर्स प्रदान करणारी जी काही संस्था आहे तर तिचं हेडक्वार्टर कुठे आहे तर ते आहे जिनिव्हा स्वित्झर्लंडला. पुढचं आहे ब्रँड अँबॅसेडर, महत्त्वाचा आहे कारण आयोग नेहमी प्रश्न विचारतो. सो प्युमा जो ब्रँड आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पुमा म्हणा प्युमा म्हणा, सो त्याचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे तर मोहम्मद शमी जो आहे, या मोहम्मद शमीला पुमाने त्याचा ब्रँड अँबॅसेडर बनवलेलं आहे. पुढचे आहे एक चीनची कंपनी आहे हिसेन्से नावाची. तर ही हिसेन्से नावाची कंपनी काय आहे तर जी काही उपकरणं म्हणजे भांडी वगैरे जे आहेत घरामधली अप्लायन्सेस तर त्याची ती कंपनी आहे. आणि रवींद्र जडेजा जे आहेत हे रवींद्र जडेजा या चीनी कंपनीचे किंवा हिसेन्से कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत, रवींद्र जडेजा. त्यानंतर जिओ मार्ट आपण सगळ्यांनी बघितलेले आहे, जिओ मार्ट, या जिओ मार्टचे ब्रँड अँबॅसेडर महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी बऱ्याच साऱ्या याचे बँका असतील किंवा भरपूर साऱ्या अशा काय म्हणूया कंपन्यांचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. SBIचे सदिच्छा दूत कोण आहेत किंवा SBIचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत, महेंद्रसिंग धोनीच आहेत. त्यानंतर हे महत्त्वाचं आहे, सांची जे शहर आहे मध्य प्रदेशमधलं त्याचं जागतिक वारसा स्थळ आहे ते, आणि भारतातलं पहिलं सौर शहर ठरलेलं आहे. सो भारतातलं पहिलं सौर शहर कुठलं आहे, ससौर आणि ससांची, त्यामुळे ते लक्षात राहील. पुढचं आहे बेंगळुरू, वर्ल्ड सिटीज कल्चर फोरमचा भाग बनणारं भारतातलं पहिलं शहर आहे बेंगळुरू. वर्ल्ड सिटीज कल्चर फोरमचा भाग बनणारं पहिलं भारतीय शहर कुठलं आहे, बेंगळुरू आहे. त्यानंतर CRPF आहे, तर CRPFचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत तर PV Sindhu, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या PV Sindhu या CRPFच्या ब्रँड अँबॅसेडर झालेल्या आहेत. ठीक आहे. SBI brand ambassador Dhoni, जीपे, आपण जे गुगल पे वापरतो त्या गुगल पेचं ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? काजोल. त्यानंतर मनु भाकर जे आहे त्या मनु भाकर यांना बंदर मंत्रालय जे आहे आपलं पोर्ट, सो त्याचं पोर्ट मिनिस्ट्री म्हणा त्याला, सो त्याचं ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? मनु भाकर. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मनु भाकर. त्यानंतर फोनपे आहे, फोनपेचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? आमिर खान आहेत. त्यानंतर आसाम स्टेट जे आहे तर त्या आसाम स्टेट स्पोर्ट्स रिप्रेझेंटेटिव्ह कोण आहेत? तर हिमा दास आहेत. पुढचं आहे रोड सेफ्टी, रोड सेफ्टीचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहेत? रोड सेफ्टीचे ब्रँड अँबॅसेडर आहेत अक्षय कुमार. तर हे एक महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर BSNL Mary Kom आहेत, CRPF PV Sindhu आता जे बघितलं. आणि एक असाच आयोगाने प्रश्न विचारलेला होता आपल्याला की संजय दत्त जे आहे त्या संजय दत्त यांची कुठल्या राज्याचे सदिच्छा दूत म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर त्याचं उत्तर त्यावेळेस होतं अरुणाचल प्रदेश. म्हणजे हा राज्यसेवा पूर्व परीक्षेतला प्रश्न आहे. तर त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे की त्रिपुराचे ब्रँड अँबॅसेडर किंवा त्रिपुराच्या पर्यटन क्षेत्राचा विकास करण्यासाठीचं सदिच्छा दूत म्हणा किंवा ब्रँड अँबॅसेडर म्हणा तर कोण आहेत? तर सौरव गांगुली, लक्षात ठेवायचं आहे. CRPF PV Sindhu, BSNL Mary Kom, road safety Akshay Kumar, Assam Hima Das, PhonePe Aamir Khan. Manu भाकरचा प्रश्न IMP आहे. मनु भाकर बंदर मंत्रालय, SBI Dhoni, CRPF बघितलं. बेंगळुरू वर्ल्ड सिटीज कल्चर फोरमचा भाग बनणारं भारतातलं पहिलं शहर आहे. सांची सौर शहर, जिओ मार्ट धोनी, चिनी कंपनी रवींद्र जडेजा. त्यानंतर व्हिएतनामला रवींद्रनाथ टागोर आणि गांधीजींचा पुतळा, war against waste captain Bana Singh, Sant Thiruvalluvar France, Pankaj Tripathi Kasturi cotton, लोणावळ्याला ग्लास स्कायवॉक होणार आहे. त्यानंतर जागतिक दूरसंचार मानकीकरण असेंब्लीचं आयोजन करण्यात आलं. प्युमाचा ब्रँड अँबॅसेडर मोहम्मद शमी आहे. ठीक आहे, सो इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचं बघा, याच्यामध्ये आता आपण जागतिक ज्या काही घडामोडी आहेत तर त्या जागतिक घडामोडींचा भाग जो आहे तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करूया.